होय
हम्म.
ठीक आहे.
नाही नाही, ह्यानी नाहीत. <laughs> नाही नाही,
तुम्ही ह्याचा काय व्हिडिओ करणार आहे आटाची किती त्याला?
घेणार करणार की ब्लॉग बनवलं, व्हिडिओ नाही.
हा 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 हा.
तिथं ठेवून घ्या. चला.
बिल धर, तुझ्या नावाचं आहे. <laughs> भिजवू नकोस त्याला.
सगळे एकच आहे ना साहित्य?
आम्ही आता आटा आटा चिक्की घेतली, आम्ही घेऊन चाललोय वगैरे असं. म्हणजे आत्ताच बोलायचं का बोलणार नंतर?
तर ते घरी गेल्यानंतर बॅक बॅकला बोलणार, ह्याच्यात पण थोडं थोडं बोललेलं असतंय. <laughs> ये आई बाहेर.
शिस्तीत चला.
हम्म. हवा चालले काय? नाही नाही ना, कुठली गाडी चालू झाली काही कळलंच नाही.
नाही नाही. द्या. एकच आहे आत.
आमच्या आमच्या इथंच द्या, आत घेऊन जाऊ नका.
एकच आहे आत. चक्क्या काढल्याशिवाय पहिलं चक्क्या काढा मग. एकच आहे आतमध्ये हो, म्हणून म्हणाला. दोन असत तर दोन सेट दिला असते की.
आईला माझ्याकडनं गिफ्ट आहे. हाय काय हे बघाच तुम्ही आता.
थांब जरा मला.
आईला माझ्याकडनं गिफ्ट आहे, बघा आता काय आहे. बॉक्स बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. हम्म. यो मग आई कसं वाटतंय?
छान छान वाटतंय.
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. Thank you.
हे thank you म्हणायचं नसते लेकीला.
<laughs> हे तर आहेच आणि दाखव थांबा गिफ्ट. हो का? ह्याच्यावर बॅग आहे.
Suitcase bag, travelling bag. जातीस काय आता कुठं दुबईला?
बघा.
हम्म.
हे आहे आता.
आणि काय
हे हे बघा.
हे आहे नॉनस्टिक कुकवेअर. उघड की.
मानसिक कुकवेअर.
आता जेवण बनवणार त्यात.
हा हे हे
हम्म. हे
हे
हे हे नॉनस्टिक कुकर आणि काय?
आणि
हम्म.
Dinner set.
Dinner set. Dinner set बघा,
आणि हा डिनर सेट.
छान आहे ना? मस्त. आई पण खुश झाल्या एकदम. म्हणजे आता आणि काय राहिले आई? हा, मी बॅग खाली काढून ठेवतो, त्याच्यावर ठेव. हम्म.
असं नाही असं ना,
हम्म?
असं ठेवायचं.
हम्म. वाव, शेगडी किती मस्त आहे. सूर्याची गॅस शेगडी. मग आई आता काय काय कर हम्म. आई आता काय काय करणार सांग.
यात पीठ दळून घेणार, त्याच्यात ह्यात करणार
हम्म. जेवण जेवण हम्म, ह्याच्यात शिजवणार.
जेवण, याच्यात करणार, इथं शिजवणार, ह्यात ह्यात हे करणार, हे दळून घेणार.
हम्म.
तसं गॅस आहे, इथं जेवण बनवणार, इथं घेऊन खाणार.
हम्म.
आणि एक मिनट
काय करतेस?
पाणी पिणार.
हं, पाणी बॉटल राहिलीच की.
हा, पाण्याच्या बाटल्या त्या,
हम्म.
पाण्याच्या बाटल्या त्या, ह्यात पाणी प्यायचं.
हम्म. हम्म.
मग हे सगळं झालं का नाही, मग सुटकेसात भरायचं आणि सुटकेस घेऊन गावाला जायचं, जेवण करून घेऊन, जेवून खाऊन घेऊन.
हम्म. काय
हे सगळं आहे बघा एवढं. ह्या महालक्ष्मी आट्टा चक्कीवर आम्हासनी Free मिळालंय.
आटा चक्कीवर सगळं free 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 free.
शेगडी, डिनर सेट, काय घालाय म्हणते, Nonstick cooker, बाटल्या आणि बॅग, पाच वस्तू फ्री मिळाल्या.
Nonstick cooker.
मग
मग काय आता, आनंद गगनात माझा मावेना, आनंद गगनात माझा मावेना.
आनंद. <laughs> म्हणजे आई लय खुश आहे.
सगळं आहे घरात आता, फक्त गिरणीचं एक स्वप्न राहिलं तर ते पण माझ्या लेकीने माझं पूर्ण केलं.
हम्म. <laughs>
देवाच्या कृपेने मिळालं सगळं.
देवाला धन्यवाद.
देवाला धन्यवाद.
येस, चल बाय कर. सबस्क्राईब, फॉलो, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, अं, साखरपाडा करा आणि मायबाप हो, असंच आमच्यावर खरं प्रेम करत राहावा.
लाईक करा, कमेंट करा. हं.
तुमचीच कृपा, तुमची दया आहे, अशीच राहू द्या आमच्यावर.
हं.
आणि रील करणारच बघा, म्हणजे सगळे मिळून आपलं दिवसभर.
रील करणारच बघा.
धिंगाणाच घालायचा.
हा, तेच की.
म्हणूनच म्हंटल रील करणारा येत नाही.
ज्या येत नाही होय, ते पण करा ना, चला आपण असं होतंय ना.
हम्म. उलट दोघांच्या ह्याच्यामुळे जास्त हे चालेल.
प्रत्येकाच सेट देते एक तुमचे तिथे दोन झाले.
हां, द्या द्या, ठेवा इथं.
एक
एक एक इथं ठेवलेलं होतं बघा छोटं.
हा, तुम्ही
तुम्ही दोन घेतलाय का?
दोन आहे.
दोन घेतला काय?
हा, एक द्या.
एक पाहिजे काय?
हा,
ते त्यांना नाही माहिती.
अरे दोन्ही कशाला ठेवायला लागले?
कुठलं पाहिजे हे?
दादा थांबा,
हा, दोघांचं दोन सेट करा.
त्या दादांचं पण ह्यांनीच घेतलं.
हा, थांबा, इथं राहू दे.
ते घेऊ का? ते आले घ्या.
नाही, हा, हे घ्या तुम्हाला,
घ्या घ्या, बरोबर आहे.
हे घ्या.
हे घ्या तुम्हाला.
यांची बॉटल त्यांची दिली.
बॉटल ब्लॅक नको मला.
ठीक आहे,
हा, हे द्या, चालते.
अशीच द्या की मला. ब्लॅक बरं राहू दे, ब्लॅक राहू दे.
तुम्हाला ब्लॅक दिली ना?
नाही नाही, थांबा, इथंच राहू दे.
हा,
काय काय साहित्य घेतलं पाहिजे.
डिनर सेट आहे तिकडे.
डिनर सेट दिलाय.
हम्म.
दिलं हे झालं.
ते तीन बॉटल होते ना ह्याच्यातच आहेत ना?
त्याच्यातच आहेत, एकात एकच त्याच्यातच दिलाय.
ह्याच्यातच तीन आहेत.
का काय राहिलं?
नॉनस्टिक आणि बॅग असं कसं तर करून बसवायलाच लागणार आहे, कारण येणारे कस्टमर आहेत अजून तुमच्या नंतर अजून एक दोघं तिघे येणार आहेत, उद्या आणि येणार आहेत.
हे ह्याच्यात ठेवतो.
तुमचं तर आतमध्ये फिरायला जागा ठेवा असं.
हो. आता काही पर्याय नाही, कस्टमरला तर रोखू शकत नाही, कारण येणारे कस्टमर, कारण कसं ऑलमोस्ट तीनशेच्या वर आमचे झाले.
नाही होय की.
एक मिनिट धरा.
हा. हम्म.
ओके.
हे काय, हे याला घालायचं आहे, कवर आहे याचं.
ही कवर,
त्याचे चक्कर.
ही चाळण.
हां.
Thank you. दळपाला जायचं ताप वाचला आणि ताजं ताजं पीठ मिळणार आमासनी महालक्ष्मीचं आट्टा चक्कीचं.
कुणाला कुणाला thank you म्हणाल्यास?
तुला म्हणाले.
हां, ॲक्शन.
बाजू दे. हे बघा, ह्याच्यावर शेगडी आहे, गॅस शेगडी.
सूर्याची गॅस शेगडी मिळाल्या.
शेगडी मिळाली गॅस शेगडी तेच की.
शेगडी नाही, गॅस म्हणायचं असतं त्याला. हां.
आणि हे
हे ट्रॅव्हल बॅग ओपन कर.
ट्रॅव्हल बॅग बघा, हे गिफ्ट मिळाल्यात.
ट्रॅव्हल बॅग पण मिळणार. म्हणजे आता आई पीठ बीठ बनवणार, काय काय चकल्या बिकल्या बनवणार.
आणि
ॲक्शन.
बघा, ही सुटकेस पण मिळाले मला.
सुटकेस बॅग आहे ती, ट्रॅव्हल बॅग.
हम्म. ह्यात दळायचं, ह्यात करायचं, ह्यात भरायचं आणि गावाला जायचं निघून.
<laughs>
आणि हे जेवायला पण घेऊन जायचं डिनर सेट पण परत. आणि हा हा आणि स्वयंपाक बनवायला पण हाय आहे.
डिनर सेट, जेवणाचा डिनर सेट मिळालाय. कढई बिडई, नॉनस्टिक कुकवेअर पण मिळाले.
नॉनस्टिक कुकर हे सगळं एवढे हाय बघायच्यात, हे पण मिळाले.
हा, म्हणजे या पाच वस्तू मिळाल्यात.
आणि बाटल्या पण आहेत पाण्याच्या.
बाटल्या राहिल्या पाण्याच्या
आणि पाणी प्यायला घेऊन जायचं हो
हा.
आणि जाताना पाणी बी प्यायला घेऊन जायचं.
का. आणि जाताना पाणी प्यायला हे बघा बाटल्या हो का.
बघा,
हे सगळं एवढं मिळालंय बघा सगळं.
महालक्ष्मी आटा चक्की. <laughs> आई, हे तुझ्यासाठी गिफ्ट माझ्याकडनं.
Thank you.
हम्म.
<laughs>